आम्ही मध्ये दिवाळी पहाटचे कार्यक्रम केले तेव्हाही आम्हाला विंगेत उभं राहून प्रेशर आलं होतं की बाप रे या लोकांसमोर.
म्हणजे पोटात गोळा आला, प्रेशर आलं तर पोट सकाळ पहाटेचे कार्यक्रम असतात ते दिवाळी पहाटचे.
हो. हे कॉमेडी कलाकार <laughs> आता अवॉर्ड घेऊन जाणार बहुतेक.
मला नॉमिनेशन आहे विनोदी अभिनेता, सो मी आज बोलू शकतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी नाट्य गौरव पुरस्कार 2025चा सोहळा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने आज रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे ऋषिकेश आणि आपल्या सगळ्यांची लाडकी शिवानी. हाय, कसे आहात?
हाय,
म्हणजे मी काही लाडका नाही.
अरे दोघं जण. मला ना आज खूप भारी वाटतं, कारण का आज अक्षरा आणि अधिपतीच्या ऐवजी आज तुमच्या खऱ्या नावाने आज मला एक छान इंट्रो देता आलंय. सो कसे आहात? आणि दोघं जण खूप गोड दिसताय.
Thank you, thank you.
Thank you.
आम्ही मस्त मजेत आहोत.
नाट्यगौरव पुरस्कार आहे आणि प्रत्येकाच्या नाटकाच्या खूप खास आठवणी असतात आणि आज त्या निमित्ताने मला वाटतं तुम्ही दोघं जण एक नाटकाच्या निमित्ताने आज इथे एकत्र आलेला आहात. सो ही फार भारी गोष्ट आहे आणि दोघं जण जरी वेगवेगळ्या याच्यामध्ये असाल तरी सुद्धा आज इथे एकत्र दिसताय हे मला खूप छान वाटतं. हे सगळ्या फॅन्ससाठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो, आणि स्पेशली सिरियल मध्ये सध्या जो ट्रॅक चाललाय त्यामध्ये काय आम्ही एकत्र दिसत नाही, <laughs> त्यामुळे हो, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हो, त्याच्यात आम्ही एकत्र दिसतच नाही गेले अनेक दिवस.
बरं, मलाच विचारायचं आहे, नाटकाच्या ना प्रत्येक कलाकाराच्या खूप स्पेशल आठवणी असतात आणि त्यात जर का ते नाटक पहिलं असेल आणि त्या नाटकासाठी मिळालेला पुरस्कार पण पहिला असेल तर ते अजून जास्त स्पेशल असतं. तुमची पहिल्या नाटकाची, पहिल्या पुरस्काराची काय आठवण आहे?
बापरे, पहिलं नाटक मला माझं आठवत नाही, एवढंच आठवते की मी माझ्या आईने बसवलं होतं नाटक. माझी आई, मी शाळेत अभिनव विद्यालयात होते पुण्यात, आणि आई नाटक लिहायची पण आणि बसवायची पण. ती आमच्या शाळेत येऊन शिक्षिका होती माझी आई, तर त्यामुळे तिने बसवलेलं कुठलं तरी नाटक असणार एवढंच मला आठवतंय. आणि त्यामुळे पुरस्कार पण बहुतेक तिने दिग्दर्शित केलेल्या नाटकातलाच असेल मला.
पुरस्कार म्हणजे काय, पहिल्यांदा लहानपणी शाळेत किंवा कॉलनीत जो मिळतो, हा गणपती उत्सवमध्ये छोटी नाटुकली आपण करायचो ना, ते जसं हिची आई लिहून द्यायची तसं माझे काका मोठे बाबा लिहून द्यायचे, मावशीचं मिस्टर ते लिहून द्यायचे, तेच बसवायचे, मग ते आम्ही सादर करायचो गणपती उत्सवात, त्याच्यात बक्षीस मिळायचं कॉलनीत. तर तीच पहिली आठवण आहे. येस.
आणि ज्यावेळेस ऑडियन्स आपल्यासमोर असतो, इतका खचून भरलेलं असतं ते नाट्यगृह, त्यावेळेस ना एक थोडंसं एक छान गोड दडपण पण असतं की एक म्हणजे जबाबदारीचं ते दडपण असतं. विंगेत उभं राहून ज्यावेळेस तुम्ही बघता त्या ऑडियन्सकडे, त्यावेळेस काय एक मनामध्ये विचार असतो?
अरे फक्त प्रयोगालाच नाही, आम्ही मध्ये दिवाळी पहाटचे कार्यक्रम केले तेव्हाही आम्हाला विंगेत उभं राहून प्रेशर आलं होतं की बाप रे या लोकांसमोर.
म्हणजे पोटात गोळा आला, प्रेशर आलं तर पोट सकाळ पहाटेचे कार्यक्रम असतात ते दिवाळी पहाटचे.
हो. हे कॉमेडी कलाकार <laughs> आता अवॉर्ड घेऊन जाणार बहुतेक.
मला नॉमिनेशन आहे विनोदी अभिनेता, सो मी आज बोलू शकतो. हा, पण हो, पोटात गोळा असतोच, तुझं म्हणतेस ते अगदी खरं आहे.
अगदी खरं आहे.
सो नाटकाच्या मी जे म्हणते आठवणी असतात आणि सगळं, पण ज्यावेळेस आपल्याला छान कोणाकडून तरी आपलं कौतुक होतं, कामाची पोचपावती मिळते, तो पण एक छान एक पुरस्कारच असतो मला वाटतं. ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर असे तुमचे कोणते लाडके कलाकार होते ज्यांच्याकडून तुमचं कौतुक झालं आणि ती तुमच्यासाठी फॅन मुवमेंट होती?
बापरे, असे कुठले कलाकार असे खूप असतात ग. मला असं वाटतं की नाटक हा इतका जिव्हाळ्याचा विषय आहे ना की नाटक करणारा कुठलाही माणूस असला, त्यांनी आपली सिरियल पाहिली, फिल्म पाहिली, वेब सिरीज पाहिली, काही पाहिलं आणि आपलं कौतुक केलं आणि आपल्याला सांगितलं की तू खूप छान काम करतेस हा, किंवा हे सोडू नकोस, असं जर कोणी म्हटलं तर आनंदच होतो.
छान वाटत.
मी स्पेशली अनिरुद्ध खुटवड सरांकडे शिकले पुण्यामध्ये आणि मी त्यांच्याकडून खूप काही शिकली. आता जे काही मी थोडंफार करते ते त्यांच्यामुळे करते. तर ते जेव्हा जेव्हा कौतुक करायचे तेव्हा मला छान वाटायचं आणि मला असं वाटतं आपल्या मित्रमैत्रिणींकडून जेव्हा कौतुक होतं तेव्हा तर सगळ्यांना छान वाटतं.
खरंय. ही म्हणाली ते अगदी खरं आहे. तशी फॅन मोमेंट माझ्या बाबतीत होती. मी अशोक सराफ सरांना भेटलो होतो मागे काही महिन्यांपूर्वी एका कार्यक्रमानिमित्ताने. सो लहानपणापासून आपण त्यांना टीव्हीवर बघत मोठे झालो आणि खूप आवडता अभिनेता आपला. सो ते मला म्हणाले की मी तुझं काम बघितलं टेलिव्हिजनवर थोडं थोडं आणि तू चांगलं करतोस असं, तर मला खूप आवडलं ते, म्हणजे खूपच भारी वाटलं मला. म्हणजे मी त्या रात्री झोपलो नव्हतो.
तर आज रेड कार्पेटला आलाय तुम्ही. सो रेड कार्पेट म्हटलं ना, प्रत्येकाला एक एक्साइटमेंट असते की आता ह्यावेळेस काय नवीन लुक असेल, काय स्टाईल असेल. इंडस्ट्रीमधले तुम्हाला काय वाटतं, असे कोणते कलाकार आहेत तुमचे मित्र किंवा मैत्रीण ज्यांच्या वॉर्डरोब मधून तुम्हाला ती स्टाईल चोरायला आवडेल?
बापरे, मी ऑलरेडी मृणालताईच्या वॉर्डरोब
तिला घरच्या घरी उत्तर आहे.
ही आज जी साडी नेसली ती आमच्या आजी सासूबाईंची, वीणाजींची आहे, वीणादेवांची. आणि चोरणं म्हणजे ते असं असतं ना ग की ते एक प्रेम असतं की आणि हा, आणि तिला मुलगाच असल्यामुळे इतकी वर्ष <laughs> तिला अशी कोणी मुलगी नव्हती की अगं मी हे घालू का, मी हे करू का, मी ते करू का.
हक्काने.
एक तयार होणं हा एक कुठल्याही स्त्रीसाठी खूप महत्वाचा क्षण असतो. तर त्यामुळे आता आम्ही दोघी जणी त्या मैत्रिणीसारखं करू शकतो.
येस, आणि इव्हन कविताताई पण, तिचा ड्रेसिंग सेन्स आणि बापरे बाप,
ओ कविता ताई, आज आम्ही इव्हेंटला येताना आम्ही आमचं झालंय आता ते ठरलंय की तू काय नेसणार आहेस, मी तू काय घालणार आहेस, हे आमचं असतं.
हो
So yes, you R right.
खूपच तिचा ड्रेसिंग सेन्स मस्त आहे.
हो,
आणि ती आम्हाला मध्ये मध्ये असे गिफ्ट टिप्स देत असते आणि गिफ्ट पण देत असते.
टिप्स देत असते.
तिने दिलेले कपडे खूप भारी असतात. तिने मागे मला एक पठाणी दिली होती, तो पॅटर्नच नव्हता माझ्याकडे कधी, पण तिला ते वाटलं की ह्याच्यावर हे चांगलं दिसेल आणि तिचा तो सेन्स कमाल आहे. आणि सो हा असं आहे.
क्या बात आहे, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. आणि तुम्ही दोघंही प्रेक्षकांचे लाडके आहातच, मी मुद्दाम मेन्शन करते, दोघंही लाडके आहात.
नाही नाही, आता गेला चान्स तुझा.
<laughs>
आता गेला, आता मी काय लाडका नाही.
आता आता तर लक्षात ठेवणार.
सो आमच्या भेटीला कायम वेगवेगळ्या भूमिकांमधून येत राहा आणि मालिका तर गाजतेच आहे, त्याच्यामुळे नो डाऊट मालिकेवर प्रेम तेवढंच राहणार आहे, पण इतरही भूमिकांची आम्ही वाट बघतोय. सो येस, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समधून भेटीला येत राहा आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.